नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. मित्रांनो, आजकाल जातीवादी भडवे जरा जास्तच माजलेले आहे, परंतु या भडव्यांबद्दल आपण व्हिडिओ बनवून त्यांच्याबद्दलची माहिती जी आहे आपल्या समाजापर्यंत पोहोचवत असतो आणि त्यातीलच आता एका नवीन भडव्याची माहिती समोर निघून आली आहे. पण या प्रकरणामध्ये थोडासा ट्विस्ट आहे. त्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केला आणि अवघ्या 24 तासाच्या आत पोलिसांनी त्याला अटक केलं आणि पोलिसांनी फक्त अटकच नाही केलं तर त्याला एवढं बेकार धुतलं की त्याला अक्षरशः चालता येत नव्हतं आणि त्यानंतर त्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या फोटोसमोर नतमस्तक व्हायला लावलं आणि पोलीस त्यावरच थांबले नाही तर त्याच्या हातामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो दाखवून त्याची परेड देखील काढली. तर नेमकी घटना कुठली आहे, पोलीस बांधवांनी इतकं चांगल्या प्रकारे कार्य केलंय तर ही घटना कुठली आहे, काय आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल, आपल्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून आपण पाहत आहोत जातीवादी कुत्रे जरा जास्तच आणि मोठ्या प्रमाणात माजलेले आहेत. यांच्याकडनं पावलोपावली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, मागासवर्गीय समाजांचा अपमान केला जात आहे. SC ST कॅटेगरीच्या लोकांचा अपमान मोठ्या प्रमाणात केला जात आहे आणि यांच्याकडनं ह्या ज्या गोष्टी आहेत मुद्दामून घडविल्या जात आहेत, जेणेकरून दोन समाजांमध्ये रोषाचं वातावरण किंवा त्या ठिकाणी वातावरण दूषित होऊन त्या ठिकाणी काहीतरी मोठ्या गोष्टी किंवा घटना घडतील. यामध्ये ज्या आहे मित्रांनो, वाराणसी फुलपूर या ठिकाणचे नथाईपूर एक गाव आहे, त्या ठिकाणी वीरेंद्र मिश्रा नावाचा एक व्यक्ती राहतो. त्याने सर्वात अगोदर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो घेतला, त्या फोटोला जे आहे एक सरण रचला आणि त्यावरती आग लावण्याचं काम केलं आणि त्यानंतर त्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मुर्दाबाद वगैरे अशा घोषणा वगैरे दिल्या आणि त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावरती अतिशय मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला. जसा त्याचा व्हिडिओ व्हायरल झाला त्यानंतर त्या ठिकाणी असणाऱ्या पोलीस प्रशासनाने कुठल्या प्रकारची दिरंगाई न करता फक्त अवघ्या 24 तासाच्या आत त्या भडव्याला अटक केली आणि त्याला अटक केल्यानंतर फक्त त्याला जेलमध्ये नाही टाकलं तर त्यानंतर त्याची तुफान त्या ठिकाणी धुलाई करण्यात आली आणि धुलाई करून त्याला जेव्हा बाहेर काढण्यात आलं तेव्हा त्याला अक्षरशः चालता देखील येत नव्हतं. त्यानंतर सर्वात अगोदर त्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या फोटोला हार घालायला लावून समोर नतमस्तक होत माफी मागायला लावली आणि पोलीस प्रशासन फक्त त्यावरतीच थांबलं नाही तर त्यानंतर त्याच्या गळ्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो अडकवून त्याची परेड देखील काढली. त्यामुळे तो व्हिडिओ सोशल मीडियावरती अतिशय मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला आणि व्हायरल झाल्यानंतर त्या ठिकाणी जे आहे पोलीस बांधवांचं मोठ्या प्रमाणात कौतुक होत आहे आणि सर्वच ठिकाणी पोलीस बांधवांचं कौतुक करत तो व्हिडिओ आता शेअर देखील केला जात आहे. मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो, असाच एक अनिल मिश्रा नावाचा व्यक्ती आहे जो मध्य प्रदेश ग्वालियर या ठिकाणचा आहे. त्यांनी देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल अपशब्द काढले, अपमान केला. गेल्या अनेक दिवसापासून तो या प्रकारचं कृत्य करत होता. तो जो आहे सुप्रीम कोर्टाचा वकील आहे असं देखील बोललं जात आहे, परंतु अखेरकार त्याचा देखील घडा भरला आणि त्यानंतर त्याला जे आहे त्या ठिकाणी पोलिसांकडनं अटक करण्यात आली आणि त्याला देखील 14 जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. म्हणजे एकंदरीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करणाऱ्या कुठल्याही व्यक्तीला सोडलं जात नाही. तो कोणी असो, कुठल्या जातीचा असो किंवा कुठलाही व्यक्ती असो, ज्याने अपमान केला त्याला दणका दिला जाणार, एवढं मात्र फिक्स. आणि अशाच बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजच्यासाठी एवढंच, धन्यवाद मित्रांनो.